नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस शहर भारतीय जनता पार्टी आता कूस बदलू लागल्याचे संकेत दिसत आहे. नवनियुक्त पदाधिकारी आणि जुन्या पदाधिकाऱ्यांचा समन्वय साधून वारंवार भेटीगाठी घेऊन आगामी नगरपालिका निवडणुकीची रणनीती आखली जात आहे. यामध्ये वरिष्ठांचे निर्देश आणि स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांच्या समस्या आणि त्यांचे मत जाणून घेण्यासाठी वारंवार बैठकी होत आहेत. यामुळे आगामी नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून स्थानीय भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी वेगळ्या ॲक्शन मोडमध्ये असल्याचे संकेत दिसत आहे.
दिग्रस नगर परिषद निवडणुकीचे वारे जोरात होऊ लागले. या संदर्भातनी सर्वात मोठा पक्ष असलेल्या आमच्या भारतीय जनता पार्टीची आज विश्रामगृह येथे बैठक संपन्न झाली आणि या बैठकीचा मुख्य उद्देशच तो होता की येणाऱ्या निवडणुकीतनी भारतीय जनता पार्टीची भूमिका काय असणार आहे आणि ती भूमिका स्पष्ट करत असताना भारतीय जनता पार्टीतले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आजी माजी पदाधिकाऱ्यांनी आपला अनुभव व्यक्त केला. तो अनुभव आम्ही या ठिकाणी नमूद केला आहे. होऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भात ती युती करायची की नाही करायची हा निर्णय जरी पक्षश्रेष्ठी ठरवत असला तरी मात्र आमच्या स्थानिक लेवलवर आमचे जे सन्माननीय पदाधिकारी आहे त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांच्या सूचना काय आहे, ह्या सूचना आणि म्हणणे ऐकून घेण्यासाठीची आजची ही बैठक अत्यंत स्फूर्तीने उत्साहाने संपन्न झाली. आणि या ठिकाणी मी सर्व दिग्रसकर नागरिकांना आश्वस्त करू इच्छितो की भारतीय जनता पार्टी ही युती ही लढण्यास तयार आहे आणि जर युती नाही झाली तरी स्वबळावरही अत्यंत ताकदीनिशी आम्ही आमचा कमळ आणि भारतीय जनता पार्टी हे यंदाच्या सभागृहातनी आणल्याशिवाय राहणार नाही.
यावरून भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचे मत स्पष्ट दिसून येत आहे. आमच्या अशाच वेळीत घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा.